हाय फ्रेंड्स, मी Manisha Sable तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज आम्ही चालले, ट्रेनमध्ये बसले, आम्ही चालले मुंबईला. माऊ मुंबईला चालली आज. बघा, आम्ही मुंबईला कशासाठी चालले. ट्रेनमध्ये बसले आता आम्ही, आता चालले माऊ. बघा, ट्रेनमध्ये किती मजा करते, मस्त खेळते माऊ ट्रेनमध्ये. ते खिडकीतून बघत होती तिकडे बाजूच्या लोकांना. खूप मजा केली तिने ट्रेनमध्ये. तिला आवडत होतं फिरायला जाते आम्ही तर. खूप मजा केली. हे बघा, तिकडच्या लोकांना बाय करायची, हाय करायची. बघा, मस्त खाली बसली होती, मस्त खेळत होती. तिच्याजवळ ते औषधचं मस्त चावते ती, मागचं नरम नरम लागते तर मस्त चावते. ट्रेनमध्ये डान्स पण करत होती. थोडं गाणं लागलं होतं तर डान्स करत होती माऊ. हे बघा, हे बघा, आता डान्स करते. हे बघा, हां, माऊ खेळते, मस्त खेळत होती ट्रेनमध्ये. काही चिडचिड नाही केली तिने. सकाळीच बसले होते आम्ही मस्त खेळायसाठीच ट्रेनमध्ये. मुंबईला चालली माऊ. मुंबईला कशासाठी चालली माऊ हे नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल मी तुम्हाला. माऊ मुंबईला कशासाठी चालली, आम्ही कशासाठी चालले, नक्की माझा पुढचा व्हिडिओ पण बघ जा की आम्ही मुंबईला कशासाठी चालले म्हणून. हे बघा, मस्त मजा करत होती माऊ ट्रेनमध्ये. हे बघा, आई, मी आणि माऊ आम्ही तिघीजणी चालले होते आणि भाऊ, वहिनी, त्रिशा तिकडे होती मुंबईला. हे बघा, ट्रेनमध्ये माऊ खेळते. पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते मी तुम्हाला आम्ही मुंबईला कशासाठी चालले. नक्की माझा व्हिडिओ बघा पुढचा पण. हा प्रवासाचा व्हिडिओ काढला होता मी ट्रेनमध्ये. बघा, बाय करते. बाय करायचं म्हणत होते मी तिला, बाय कर. हे बघा, बाय करते. हे बघा, कशी चावत होती ते. खूप खुश होती ते मस्त. माऊ बघा किती खुश आहे. मी थोडी लेटली होती कारण आम्ही सकाळीच बसले होते 7:30 वाजेपासून. हे बघा, आम्ही आले आता मुंबईला मामाच्या घरी. हे त्रिशा बघा कशी बोलते. त्रिशा बघा किती गोड बोलते. हे बघा.
मेरे वीडियो को लाइक
मस्त बोलते ते हिंदीमध्ये. पुढील व्हिडिओमध्ये बघा नक्की आम्ही मुंबईला कशासाठी आले. चला तर मग व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Bye bye.
Like करना, कमेंट करना, शेअर.
हे का माझी भाची किती गोड बोलते. चला बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.